प्रश्न 1. दामिनीने नीताला आणि अवंतीला मिरच्या खायला लावल्या, त्या सिनेमागे खरं कारण काय असू शकतं? उत्तर. हा प्रसंग फक्त शिक्षा नव्हता, तर दामिनीची सत्ता दाखवण्याचा प्रयत्न होता. ती घरातल्या प्रत्येकावर आपलं वर्चस्व टिकवून ठेवू इच्छिते. पण ही क्रूरता जास्त दिवस लपणार नाही. नीता आणि अवंती एकत्र येऊन दामिनीविरुद्ध बंड पुकारतील आणि पुढील भागात सावीला सत्य कळण्याचा पहिला धागा इथूनच मिळू शकतो. प्रश्न 2. सावी दामिनीवर इतका विश्वास का ठेवते आणि त्याचा शेवटी परिणाम काय होऊ शकतो? उत्तर. सावीला आईसमान दामिनीवर विश्वास ठेवणं हेच तिचं सर्वात मोठं दुर्बलपण ठरतंय. तिच्या निरागसतेचा फायदा दामिनी आणि धैर्य उचलतायत. भविष्यात जेव्हा सत्य उघड होईल, तेव्हा सावीच्या डोळ्यातले अश्रूच तिच्या ताकदीत रूपांतरित होतील. ती बळी न राहता बंडखोर होईल. प्रश्न 3. धैर्य आणि इरा दामिनी सोबत गट्टी करून काय साध्य करू पाहतायत? उत्तर. हा गट केवळ सावीला मानसिकरित्या तोडण्यासाठी उभा आहे. धैर्याचं दुहेरी वागणं प्रेक्षकांना चिडवतंय. पण हे तिघं जसं सावीवर दबाव आणतात, तसं सावीचं मन हळूहळू कठोर होतंय. पुढे कदाचित धैर्यालाच सावीला गमवावं लागेल. प्रश्न 4. नीता आणि अवंतीचा त्रास बघून प्रेक्षकांच्या मनात प्रश्न येतोय, या दोघी दामिनीविरुद्ध आवाज उठवतील का? उत्तर. निश्चितच. हे बीज पेरलं गेलं आहे. जिथे अन्याय होतो तिथे बंड उभं राहतच. या दोघींचं ऐक्य मालिकेला नवीन ट्विस्ट देणार आहे. भविष्यात त्या सावीशी हातमिळवणी करतील आणि दामिनी विरुद्ध मोठा स्फोट घडवतील. प्रश्न 5. दामिनीचा खरा चेहरा सावीसमोर कधी येईल? उत्तर. हा प्रश्न प्रत्येक प्रेक्षकाला छळतोय. पण लेखनकार प्रेक्षकांना थ्रिलमध्ये ठेवण्याचा प्लॅन करतोय. हळूहळू लहान लहान संकेत मिळतील, कदाचित नीता, अवंतीकडून किंवा दामिनीच्या एखाद्या चुकलेल्या पावलातून. जेव्हा सत्य उघड होईल, तेव्हा घरातला सगळा समतोल ढासळेल. प्रश्न 6. धैर्याचा सावीबद्दलचा खरा हेतू काय आहे? उत्तर. धैर्याचं वागणं खूप गुंतागुंतीचं आहे. वरकरणी तो प्रेमळ नवरा भासत असला तरी तो आईच्या डावपेचात सापडलेला आहे. पुढच्या भागात त्याचं दोन पैलू दिसतील, एकीकडे पत्नीचं साथ सोडणारा नवरा आणि दुसरीकडे अपराधी मनाशी झगडणारा मुलगा. प्रश्न 7. दामिनीचा क्रूरपणा घरात किती दिवस टिकेल? उत्तर. सुरुवातीला प्रेक्षकांना तिचं वर्चस्व भयंकर वाटेल, पण जशी तिची क्रूरता वाढेल तसतशी ती स्वतःचं आपलं सत्य उघड करेल. प्रेक्षकांना पुढे एक मोठा रिव्हर्स ट्विस्ट बघायला मिळेल, जिथे तिची सगळी योजना तिच्यावरच उलटेल. प्रश्न 8. सावी आणि धैर्याची जोडी पुढे काय वळण घेईल? उत्तर. या जोडीमध्ये सध्या गैरसमजांची भिंत उभी झाली आहे, पण खरी कसोटी अजून बाकी आहे. दामिनीचा मुखवटा गळाला की धैर्य पश्चाताप करेल आणि सावीला परत जिंकण्याचा प्रयत्न करेल. मात्र तेव्हा सावीचा निर्णय प्रेक्षकांना थक्क करणारा असेल. ती त्याला लगेच माफ करेल की नाही, हा सगळ्यात मोठा ड्रामा असेल. प्रश्न 9. इराची भूमिका या सगळ्या गोंधळात किती महत्वाची आहे? उत्तर. इरा सध्या दामिनीच्या छत्राखाली आहे, पण तिचं मन कायम डळमळीत राहिलंय.
तीच दामिनीच्या गेममधली कमजोर कडी ठरणार आहे. भविष्यात इराच सावीला सत्य कळवण्यात मदत करेल आणि हे घरातलं राजकारण उलथून टाकेल. प्रश्न 10. या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये प्रेक्षकांना कोणता भन्नाट ट्विस्ट दिसू शकतो? उत्तर, पुढचा प्रोमो म्हणजे प्रेक्षकांसाठी बॉम्बस्फोट असेल. शक्यता आहे की दामिनी स्वतःच्या डावात अडकलेली दिसेल, नीता, अवंती धैर्याला विरोध करतील आणि सावीचं नवीन रूप, आत्मनिर्भर, निर्भीड आणि क्रूरतेला सरळ उत्तर देणारी, समोर येईल. मालिकेतलं हे वळण प्रेक्षकांना स्क्रीनला खिळवून ठेवेल.